नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझा ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझा ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. चावट हायले यशोदे तुझ ग पोरग, चावट हायले यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. चावट हायले यशोदे तुझ ग पोरग, चावट हायले यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
चावट हाय लय यशोदे तुझं ग पोरग, चावट हाय लय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. धन्यवाद.